गणेश नाईकांविरोधात शिवसेना शिंदे गटाची बॅनरबाजी, नाईकांना डिवचणाऱ्या बॅनरची सर्वत्र चर्चा. Navi Mumbai शिवसेना शिंदे गटाकडून वनमंत्री गणेश नाईक यांना डिवचणारी बॅनरबाजी करण्यात आली आहे. स्मृतिभ्रंश झालेल्या स्वयंघोषित शिल्पकाराचा मोफत उपचार करून मिळेल असा आशय असलेले बॅनर नवी मुंबईत लावण्यात आला. गणेश नाईक यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना कायमचा माजी खासदार करेन असं आव्हान दिलं होतं. त्यावर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नाईकांना स्मृतिभ्रंश झाला आहे अशी टीका केली होती. याच पार्श्वभूमीवर शिवसेना संपर्क प्रमुख अंकुश कदम यांच्या माध्यमातून शहरभर स्मृतिभ्रंश झालेल्या स्वयंघोषित शिल्पकाराचा मोफत उपचार करून मिळेल असा मजकूर असलेलं बॅनर लावण्यात आलाय. या बॅनरची शहरात चर्चा रंगली.